ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन आणि वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj 416410. अध्याय पहिला, अर्जुन विषाद योग. प्रस्तावनेचा समारोप. ओव्या आहेत 75 ते 84. मागच्या भागात पाहिले की गीतार्थाचे काम आपल्याला न पेलणारे आहे असे ज्ञानेशांना वाटते, म्हणून त्यांनी आपल्या अपराधास श्रोत्यांनी क्षमा करावी अशी विनंती केली. आता आपण हे अवघड काम श्री गुरूंच्या भरवशावर करण्यास सुरुवात केली आहे व श्रोत्यांनी लक्षपूर्वक ऐकावे असे सांगून त्यांनी या प्रस्तावनेचा समारोप केलेला आहे व प्रत्यक्ष गीता व्याख्यानास सुरुवात केलेली आहे.
परी एथ असे एकू आधारू, तेणेची बोले मी सधरू, जे सानुकूळ श्री गुरु ज्ञानदेव म्हणे.
असे आहे तरी ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, या कामी मला एक आधार आहे. ज्या अर्थी या कामी श्री गुरु निवृत्तीराय यांची अनुकूलता आहे त्या अर्थी त्यांच्या आधारावर धीर धरून मी बोलतो, गीतार्थ सांगण्याचा यत्न करतो.
येरवी तरी मी मूर्खू, जरी जाहला अविवेकू, तरी संत कृपा दीपकू सोज्वळ असे.
एरवी मी तर बोलून चालून मूर्ख आहे व माझ्या हातून हा अविचार होत आहे, तरी संत कृपेचा दिवा माझ्या पुढे सारखा लखलखीत तेवत आहे.
लोहाचे कनक होये हे सामर्थ्य परिसीच आहे, की मृतही जीवित लाहे अमृत सिद्धी.
लोखंडाचे सोने होते खरे, परंतु तसे करण्याचे सामर्थ्य केवळ परिसामध्येच आहे किंवा मेलेल्यासही परत जीवित लाभते, पण तो प्रताप केवळ अमृताचा आहे.
जरी प्रकटे सिद्ध सरस्वती, तरी मुकया आथी भारती, एथ वस्तू सामर्थ्य शक्ती नवलकाई.
जर प्रत्यक्ष सरस्वती प्रकट होईल तर मुक्याला वाचा फुटेल. ही केवळ वस्तू सामर्थ्याची शक्ती आहे, यात आश्चर्य ते काय?
जया ते कामधेनू माये, तयासी अप्राप्य काही आहे, म्हणून मी प्रवर्तोलाहे ग्रंथी ये.
कामधेनू ही ज्याची आई आहे त्याला न मिळण्यासारखे काय आहे? आणि म्हणूनच मी या ग्रंथाला हात घातला आहे.
तरी न्यूनते पुरते अधिकते सरते, करुनी घेयावे हे तुमते विनवितू असे.
तरी उणे असेल ते पुरते व अधिक असेल ते मान्य करून घ्यावे अशी माझी आपणास विनंती आहे.
आता देई जो अवधान, तुम्ही बोलविल्या मी बोलेन, जैसे चेष्टे सूत्राधीन दारू यंत्र.
आता आपण लक्ष द्यावे. आपण मला बोलवीत आहात म्हणून मी बोलतो, गीतेचे व्याख्यान करतो. ज्याप्रमाणे लाकडी कळसूत्री बाहुली सूत्रधाराची दोरी जशी नाचवेल तशी नाचते,
तैसा मी अनुग्रहितू साधूंचा निरूपितू, ते आपुला अलंकारितू भलतया परी.
त्याप्रमाणे मी आपल्या कृपेतील असून साधूंचा केवळ निरोप्य आहे. ते सांगतील ते काम करणार आहे. आता त्यांनी मला वाटेल तसे नटवावे.
तव श्री गुरु म्हणती राही, हे तुझ बोलावे नलगे काही, आता ग्रंथाचित्त देई झडकरी वेग.
श्री गुरु म्हणाले, थांब, हे तू आम्हाला सांगावे असे नाही. आता तू चटकन गीतार्थाकडे लक्ष दे, म्हणजे लवकर ग्रंथ सांगण्यास आरंभ कर.
या बोला निवृत्ती दासू, पाऊनी परम उल्हासू, म्हणे परियेसा मना अवकाशू देऊनिया.
श्री गुरूंच्या भाषणावर निवृत्तीनाथांचे शिष्य अतिशय आनंदित होऊन म्हणाले, ते मी सांगतो, मोकळ्या मनाने ऐका. ज्ञानदेव सांगतात की चिलटाने आकाश मुठीत धरावे किंवा सूर्यालाच काजव्याने प्रकाश दाखवावा इतके हे गीतार्थ सांगण्याचे काम अवघड आहे. तरी सुद्धा आपण हे करण्यास धजावलो आहोत ते केवळ एका श्री गुरूंच्या बळावरती, नाहीतर आपल्यासारख्या मूर्खाची गीतेवर व्याख्यान करण्याची काय पात्रता आहे. परंतु संत कृपारूपी दीपाच्या प्रकाशात मी ही वाटचाल करणार आहे असे सांगून त्यांनी पुन्हा गुरूंचा महिमा गायला आहे. आपण गीतेवर जे व्याख्यान करणार आहोत ते केवळ गुरुकृपेच्या बळावर, ते गुरूंचेच सामर्थ्य आहे असे त्यांना प्रामाणिकपणे वाटते. ही वस्तू सामर्थ्याची शक्ती स्पष्ट करण्यासाठी त्यांनी परीस, अमृत, सिद्ध सरस्वती आणि कामधेनू हे चार दृष्टांत वापरलेले आहेत. लोखंडाचे सोने करण्याची किमया परिसात असते, तसेच गुरु शिष्याला आपल्यासारखे करतात. अमृत मृताला जिवंत करते, त्याप्रमाणे गुरु शिष्याला अमृत तत्वाची प्राप्ती करून देतात. मुक्या मनुष्याला वाचा देण्याचे सामर्थ्य प्रत्यक्ष सरस्वतीतच असतं, त्याप्रमाणे गुरु शिष्याकडून व्याख्यान करवून घेतात. ज्ञानदेव म्हणतात की श्री गुरु म्हणजे आपल्याला लाभलेली कामधेनू माताच आहे. कामधेनूच्या बछड्याला सर्व गोष्टी अनायासेच मिळतात. त्याप्रमाणे श्री गुरूंच्यामुळे शिष्याचे सर्व मनोरथ पूर्ण होतात. त्यासाठी त्याला इच्छाही करावी लागत नाही, ते त्या त्या गोष्टीचे वस्तू सामर्थ्य असते. त्याप्रमाणेच गुरूंच्या सामर्थ्याच्या बळावर आपण गीतार्थ सांगू शकू असा त्यांना सार्थ विश्वास आहे. नंतर ज्ञानेशांनी नम्रपणे श्रोत्यांना विनंती केली आहे की मी गीतेवर व्याख्यान करणार आहे, तरी तुम्ही काही कमी जास्त झाले तरी मान्य करून घ्या. नंतर सूत्रधार जसे बाहुली नाचवतो त्याप्रमाणे श्रोते सूत्रधार असून श्रोत्यामुळे आपण बोलणार आहोत अशा शब्दात त्यांनी श्रोत्यांना मोठेपणा दिलेला आहे.
ते स्वतःला साधूंचा निरूपितू म्हणून घेतात. संतांचा निरोप्या अशी भूमिका त्यांनी स्वतःकडे घेतलेली आहे. हे ज्ञानेशांचे भाषण ऐकून निवृत्तीनाथाने त्यांना ग्रंथ सांगण्याची आज्ञा केली. मग ज्ञानदेवाने पुन्हा श्रोत्यांना मनाला अवकाश देऊन गीतार्थ ऐका, म्हणजे एकाग्र चित्ताने ऐका अशी विनवणी केली. मन मोकळे ठेवायचे आहे, म्हणजे चित्तात इतर कोणत्याही विचारांना थारा द्यायचा नाही. येतपर्यंत आपण प्रस्तावना बघितली. पुढच्या भागात आपण एकूण प्रस्तावनेचा आशय काय होता ते पाहू व नंतर मुख्य टीका विचारात घेऊ.